नवरात्रीत धान्य का पेरलं जातं याचं कारण आपल्याला फारसं ठोसपणे सांगता येणार नाही. दसरा, दिवाळी सण कोणताही असो, एकमेकांना मिठाई, कपडे वाटून सोहळा साजरा करणे हे महत्त्वाचे. नवरात्रीतही 9 दिवस आपल्याला आनंदाचे वातावरण सगळीकडे पाहायला मिळते. पहिल्या दिवशी घटस्थापना म्हणजेच कलशाची स्थापना करून जवाची पेरणी केली जाते. नवरात्रीच्या काळात मातीच्या मडक्यात धान्य पेरण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे, जी आजही लोक पाळतात. पण हे धान्य का पेरले जाते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. शास्त्रानुसार असे सांगितले जाते की फार पूर्वी जेव्हा ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली तेव्हा सर्वात आधी पूर्ण धान्य म्हणजेच धान्याचे बीज उगवले, ज्याला जवाचे धान्य असेही म्हणतात. अंकुरित धान्यामागील पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने जेव्हा या विश्वाची स्थापना केली तेव्हा वनस्पतींमध्ये उगवलेले पहिले पीक जव होते. या कारणास्तव नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेसह संपूर्ण विधिपूर्वक जवाची पेरणी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जव हे ब्रह्मदेवाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घटस्थापनेच्या वेळी नवरात्रात प्रथम जवाची पूजा केली जाते. यामुळेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेसह धान्याची पेरणी पूर्ण विधिपूर्वक केली जाते. याशिवाय जेव्हा जेव्हा देवीदेवतांची पूजा केली जाते किंवा हवन केले जाते तेव्हा तेथे धान्यही अर्पण केले जाते. घटस्थापना कशी करतात? एका पत्रावळीत कोरडी काळी किंवा मिळेल ती माती ठेवली जाते. या मातीत मधोमध एक कलश आणि त्यावर नारळ, खाऊच्या पानांची आरास केली जाते. हा कलश माता लक्ष्मीचे प्रतीक मानला जातो. आता या मातीत घरात उपलब्ध असतील ती बीज धान्य पेरले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसात या कलशासोबत मातीवरही पाण्याचा शिंतोडा मारून त्या बीजांची काळजी घेतली जाते. हे बीज अंकुरतात आणि 9 दिवसात कलशापर्यंत वाढतात, तर काही लोकांचे कलशाच्या वरही जातात. बीज अंकुरले नाहीत तर काय संकेत असतो? घटस्थापना ही देवीचे प्रतीक समजून केली जाते. जर तुमच्या घरात काही नकारात्मक शक्ती असेल तर हे बीज अंकुरत नाहीत, त्यांची वाढ व्यवस्थित होत नाही. असे तुमच्याही बाबतीत झाले तर घरावर कोणते संकट येणार असेल किंवा घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त आहे असे समजावे, असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.